नमस्कार मित्रांनो, मी आता श्रीगोंदा परिसरात आहे. हे माझ्याबरोबर रोटकर साहेब आहेत. हे हॉटेल मॅनेजमेंट केलेले आहेत. त्यांचं हे हॉटेल जगदंबा आहे, पण त्याच्या शेजारची परिस्थिती दाखवतो. हे पाठीमागं बघा, रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्ते कळत नाही. ॲक्च्युली म्हणजे इतकं म्हणजे बिल्डिंग बांधल्यात आणि दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये रस्ते कसे आहेत, डांबरी पाहिजे. आणि ही सध्या आमची ना या कोर्टासमोरची परिस्थिती. ॲक्च्युली ही फक्त आहे ना अं, पावसाळ्यातच असं होतं आणि ह्या- आणि हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर नगर परिषदेला कोणाला काय घेणं देणं नाही जास्त.
काहीच नाही
बघा, कोणाला काय घेणं देणं नाही. बंटीन सुद्धा ॲक्सेप्ट केली ती गोष्ट. बंटी, ह्याला कारणीभूत सरकार आहे, नगर परिषद आहे, काय आहे?
हां, नगरपालिका.
नगरपालिका आहे ना.
हां,
पण त्यासाठी आता उपोषणाला बसायची गरज आहे. खाऊन पिऊन उपोषण नाही करायची, सिरियसली घ्यायला पाहिजे कोणतरी.
गरज. आमरण उपोषण करावं लागेल.
हा,
आमरण उपोषण करावं लागेल आपल्याला.
कोणाला? आपले कमीत कमी त्या निमित्ताने तरी वजन कमी होते.
हा हा हा.
आपल्याला करून नाही उपयोग. आपण काय म्हणतो, अं, माणसांची प्रथा कशी असते, समजा एखादा ग- गंमत सांगतो तुम्हाला, रस्त्यात असं पाणी साचलेलं आहे, तर त्यासाठी असं कुणी असं आवर्जून काय करतात, ज्याच्याला ज्याला नाही जमत ते वीट टाकून त्याच्यावर पाय टाकून जाऊ शकतो, दगड टाकतो. एखादा काय करतो, तेवढ्या पुरतं साईड कट शॉर्टकट हाणतो. पण ॲक्च्युली तसं न करता कोणीतरी अशी मुरमाची खेप टाकली पाहिजे,
नगरपालिकेने डोक्यात घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे, सपाट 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 असं झालं पाहिजे.
गेलती काय?
कोंबड्याच काय भानगड आहे?
कोंबडा इकडे आला होता.
मग मग
इकडे इकडे लय कोंबडे आहे. मग आता काय करतो आता आल्यावर?
कोंबड्याच काय करायचं काय त्याचं आता? आज रविवार आहे बघा, यांनी रविवारचं नियोजन चालू केलं योगा योगाने.
आता आज रविवार आहे, बघ बाबा आता.
पावसात तुम्ही भिजताय, ज- जिवंत कोंबडा येऊ.
अं, नाही नाही, काय. हा, मग जीवन बघ आता.
मला वाटलं गाडी खाली आला का असं म्हणलं तुम्ही.
नाही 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 नाही, जिवंत कोंबडा आहे.
मग हा
याचा कार्यक्रम पटकन करावा लागणार. आज रविवार आहे, चांगला वार आहे.
हा ड्रायव्हर आहे. आज तर उद्या नका ढिकलू, परत सोमवारचं म्हणतात रात्रीचं थोडं खाल्लंय ना, आता सकाळ खाऊ.
नाही नाही नाही.
आजच खाऊन टाका जर खाल्ला तर. पाऊस पाऊस म्हणजे असं लोणावळ्यासारखं फील व्हायला लागले म्हणते.
कोकण झालं इथं.
हा, कोकण झालंय का?
कोकण झालं.
कोकणासारखं फील होतंय तुला?
मग
अं, यांच्या घरी यांनी एक अं, गंमत सांगितली, आंब्याची बाग लावलेली बंटीनी.
हा आहे की.
म्हणजे शेतकरी कसा असतो ना, याच्याकडून उदाहरण घ्या. अं, त्यांनी आंब्याची बाग लावली, असे छोटाले छोटाले रोपटे, त्यांनी फोटो पाहिले मी, आणि मग फक्त एक खंत आहे, त्यांनी आंबे खायला बोलवलं नाही.
दोन साडे धरले होते आंब्याचे.
दोनच झाडे धरले, त्यांनीच बागवले, त्यांनीच खाल्ले. हा हा आता आता छत्री घेऊन माणूस दिसलाय आम्हाला. म्हणजे जे आम्ही फील करतो ना पावसाच थोडंसं, तर ते ॲक्च्युली तसं व्हायला पाहिजे. तुम्हाला समोरची बाजू दाखवतो एकदा. तर ज्याच्यासाठी थांबलो होतो ते आमच्या कशी आली आणि चा काय म्हणली तुम्हाला, चल हे आपल्याकडे जार कोण दिलं?
पाणी आणायचे, पाणी नाही आपल्याला प्यायला.
कोण पान नाही का?
हम्म एकच पातीला पाणी राहिलं छोट.
मग आता गाडी चालवायची. तू कोणाचं घातलंय?
राणीचं घातलंय वरून तिला.
काजलचे कपडे घातले होय.
चल.
पाऊस येतोय हो. ह्यांचं हे कोर्टासमोर आहेत आम्ही. हे आमच्या श्रीगोंद्याचं कोर्ट आहे आणि हिला पावसात भिजलं की थंडी ताप येतो, त्याच्यामुळे आता मी आम्ही पाणी आणायला जातो.
मी सर्दी होती बाबा मला.
हा हा Bye bye Bunty,
सर सर्दी होती.
Bye bye.
Bye bye. सकाळी जिमला पाच वाजता.
हा, जाऊ.
हे बंटी, बंटीसाठी मी स्पेशल जिम लावली. तो बघा एकशे दोन किलो.